कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
तिलारी धरण परिसरालगत जुने शिरंगे हद्दीत सुरू असलेल्या काळ्या दगडाच्या खाणी कायमस्वरूपी बंद कराव्यात या मागणीसाठी सुरू असलेलं खान्याळे ग्रामस्थांचं साखळी उपोषण 7व्या दिवशी सुरू होतं. गोवा राज्याच्या जलस्रोत विभागाच्या काही अधिकाऱ्यांनी शिरंगे येथे जात खाणींची पाहणी करत याबाबत आश्चर्य व्यक्त केलं. तिलारी धरणालगत शिरंगे हद्दीत काळ्या दगडाचं सुरू असलेलं उत्खनन कायमस्वरूपी बंद करावं या मागणीसाठी खान्याळे ग्रामस्थांनी येथील शिव परिसरात गुरुवारपासून साखळी उपोषणाला सुरुवात केली. मात्र उपोषणकर्त्यांची मागणी पूर्ण करण्यात प्रशासन अपयशी ठरत असल्यानं उपोषण चालू ठेवण्याची नामुष्की त्यांच्यावरती ओढवली आहे. या उपोषणाला महसूल व जलसंपदा विभागाचे अधिकारी भेट देऊन उपोषणकर्त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र उपोषणकर्ते खाणी कायमस्वरूपी बंद करा या मतावरती ठाम राहिल्यानं हे उपोषण 7व्या दिवशी सुरू आहे. तिलारी धरण परिसरात उत्खनन करणं धोक्याचं आहे, तिथे मोठमोठे सुरुंग स्फोट होत असल्याचं उपोषणकर्त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे लवकरच जलस्रोत खात्याच्या अधिकाऱ्यांमार्फत येथील वस्तुस्थितीची पाहणी करून चौकशी केली जाणार असल्याचं गोवा राज्याचे जलस्रोत मंत्री सुभाष शिरोडकर यांनी स्पष्ट केलं होतं. त्यानुसार या विभागाच्या काही अधिकाऱ्यांनी बुधवारी तिलारी परिसरात असलेल्या काळ्या दगडांच्या खाणींना भेट दिली. तेथील वस्तुस्थिती पाहून ते अचंबित झाले. याबाबतचा परिपूर्ण अहवाल सादर करणार असल्याचंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.